स्मश्य गुरुवे नमः गुरुला सुद्धा ईश्वर मानून आपण पूजा करू शकतो कारण गुरु साक्षात परम्म असं म्हटलेलं आहे साईबाबा एक संत होते योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी साईबाबाचा परिचय शिर्डीकरांना करून दिला कारण साईबाबांचं वय वीस एकवीस वर्षाचं होतं आणि गंगागिरी महाराज साठ वर्षाचं वय होतं गंगागिरी महाराज हे साईबाबांपेक्षा जवळजवळ चाळीस वर्षांनी वडील होते गंगागिरी महाराजांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचय होता आणि गंगागिरी महाराजने प्रथम साईबाबांना ओळखलं साईबाबांची आणि गंगागिरी महाराजांची जेव्हा दृष्ट दृष्ट झाली तेव्हा गंगागिरी महाराज चकित झाले ही मूर्ती इथं कशी आली आणि हा एक हिरा आहेत अशा प्रकारचा उल्लेख सद्गुरू गंगागिरी महाराजने त्या काळात केला होता ज्या काळामध्ये साईबाबा कोण हे लोकांना माहीत नव्हतं दुसरी महत्वाची गोष्ट साईबाबा हे राम भक्त होते साईबाबाने राम जन्मोत्सव शिर्डीला सुरू केला राम नवमीचा उत्सव सुरू केला साईबाबांनी कृष्ण जन्माष्टमी सुरू केली साईबाबांना मुस्लिम ठरवण्याचा सा जे लोक प्रयत्न करत त्यांना एवढं तरी माहिती पाहिजे कमीत कमी तुम्ही म्हणताय मुस्लिम आहेत तर मग त्यांचे आई कोण वडील कोण त्यांचे बाकीचे पूर्वज कोण कौन, हे कोणाला काही माहीत नाही विनाकारण मुस्लिम ठरवण्याचा प्रयत्न जो केला जातो तो चुकीचा आहे साईबाबा राम भक्त होते साईबाबा कृष्ण भक्त होते आणि ज्या ठिकाणी ते राहत होते ती जगी जरी मस्जिद असेल तरी त्याला द्वारकामाई अशा प्रकारे आणि महाराज संबोधत होते आणि त्यामुळं आजही त्या ठिकाणी जे पूजा अर्चा चालू आहेत तीन काळ म्हणजे प्रातकाळी काकड आरती असते दुपारी मध्यान्ह आरती असते संध्याकाळी सायम आरती असते रात्री झोपायच्या वेळेला शयन आरती असते हे सगळे जे नित्यनेम चालू हे सर्व वैदिक पद्धतीने चालू आहेत आणि म्हणून या ठिकाणी साईबाबा मुस्लिम होते असा कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही आणि पुरावा नसताना विनाकारण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न जे लोक करत आहेत तर हे उचित नाही आहेत हे करू नये आणि दुसरी महत्वाची गोष्ट अनेक संतांचे मंदिर संपूर्ण देशामध्ये जगामध्ये आहेत आणि आपल्या सद्गुरूंना ईश्वर म्हणून जर कोणी पूजत असेल तर साईबाबा हे संत होते कुणी ईश्वर मानित नसेल तो भाग वेगळा आहे परंतु गुरुला आपण गुरु, गुरु, गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर हा गुरु साक्षात ब्रह्म तस्मेश गुरुविनामहा या श्लोकानुसार आपण गुरुला परब्रह्म मानू शकतो आणि म्हणून जे जे काही प्रकार या ठिकाणी घडत आहे काहीतरी याच्या पाठी मग षडयंत्र असू शकलं असू शकतं तर अशा प्रकारचं षडयंत्र जर असेल तर ते आपण हनून पाडलं पाहिजे आणि साईबाबा एक संत होते आणि ते संत म्हणूनच राहणार आहेत आणि म्हणून त्यांची पूजा उपासना करणं हे काही गैर नाही नाही हिंदू धर्मामध्ये असणारे जे असे विकृत पद्धतीचे लोक आहेत अनेक लोक हिंदू धर्मामध्ये कारण हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न करणारे काही निधर्मी वृत्तीचे किंवा एक एक विशिष्ट समाजाचं आपल्याला मतदान मिळावं अशा करता सुद्धा काही लोक अशा प्रकारची टीका करतात ही दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून मी आणि सर्व हिंदू भावनांना बांधवांना या ठिकाणी सावध करू इच्छितो की अशा प्रकारे षडयंत्र असणारे जो कोणी असतील त्यांच्यापासून आपण सावध राहावं